मध्य प्रदेश येथून श्रीरामपूर येथे राज्यात विक्रीस प्रतिबंधित असलेला लाखो रुपयांचा गांजा विक्रीस येत असल्याची माहिती मिळाल्याने श्रीरामपूर तालुका पोलिसांनी पहाटेच्या सुमारास गोंडेगाव येथे सापळा रचून तब्बल सात लाख बासष्ट हजार सहाशे रुपये किंमतीचा पस्तीस पूर्णांक सव्वीस शतांश किलो गांजासह श्रीरामपूर येथील अनवर शहा आणि धुळे जिल्ह्यातील शिरपूर येथील तरुण पावरा या दोघा आरोपींना गजाआड केला आहे. सदर गांजा प्रकरणी दोन्ही आरोपी विरोधात तालुका पोलीस ठाण्यात विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून या प्रकरणाचा पुढील सुरू असल्याची माहिती तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक दशरथ चौधरी यांनी दिली आहे.
मध्य प्रदेशमधून एक पिकअप व्हॅन श्रीरामपूर येथे अवैधरित्या गांजा वाहतूक घेऊन येत आहे अशी माहिती मिळाल्यानं वरिष्ठांच्या मार्गदर्शनाने आम्ही सापळा लावला असता त्यात आरोपी नामे अनवर एजाज शहा, राहणार वार्ड नंबर दोन, श्रीरामपूर व तरुण बाबूलाल पवार प पावरा, राहणार शिरपूर हे मिळून आलेत. त्यांच्या ताब्यातून आम्ही जवळजवळ सात लाख बासष्ट हजार सहाशे रुपयाचा मुद्देमाल गांजा जप्त करण्यात आलेला असून पुढील कारवाई करीत आहोत.
सदरची कारवाई पोलीस अधीक्षक राकेश ओला, अप्पर पोलीस अधीक्षक वैभव कलुबर्मे, उपविभागीय पोलीस अधिकारी डॉ बसवराज शिवपूजे यांच्या सूचनेनुसार तसेच पोलीस निरीक्षक दशरथ चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक संदीप मुरकुटे, सहाय्यक फौजदार सतीश गोरे, राजेंद्र लवांडे, police head constable Prashant Rananware, police constable Sajid Pathan, Shrikant Wable, अपर पोलीस अधीक्षक कार्यालयातील police head constable Shankar Chaudhari, Santosh Darekar, police Naik Sachin Chanad, Rameshwar Vetal आदींनी यशस्वीरित्या पार पाडली. याविषयी SNEWS MARATHI वाहिनीने घेतलेला आढावा.